नमस्कार, मी राजश्री. खरं तर आम्ही विश्रांतवाडी चौकात आहोत आणि सकाळी 10 वाजेपासून वारीची प्रतीक्षा करत होतो. नुकताच पालखी रथाचं प्रस्थान पुण्याकडे झालेलं आहे आणि हजारो लाखो वारकरी या रस्त्याने जात आहेत. त्यांना पुण्यात स्वागत म्हणून त्यांच्या जेवणाची खाण्याची व्यवस्था असते, त्यांना फराळाचे पदार्थ वाटप केले जातात, तसेच डॉक्टर सुख सुविधा सुद्धा त्यांना पुरवल्या जातात. पण हे सगळं जात असताना जेव्हा लाखोंचा जनसमुदाय या रस्त्यातून जात असतो तेव्हा घाण ही होणारच, कारण खाद्यपदार्थ दिले जातात, पाण्याच्या बॉटल्स दिल्या जातात, त्या ते वापरून लगेच तिथं ठिकठिकाणी टाकत असतात. मग हा कचरा होऊ नये, पुणे स्वच्छच राहावं, त्यासाठी महानगरपालिका विशेष अशी काळजी घेत असते. आणि आज माझ्यासोबत महानगरपालिकेचे अधिकारी आहेत. सर, आपलं नाव काय?
प्रवीण भालेराव.
आणि आपला हा सगळा स्टाफ आहे, तर आपलं कार्याचं स्वरूप कसं असतं? कारण मेन पालखी आपली महाराष्ट्र संस्कृती आहे, जेव्हा ते आध्यात्मिक संस्कृती जोपासली जाते तेव्हा स्वच्छता ही आपल्याला जोपासायची असते, कारण रोगराई होऊ नये सगळ्यात महत्वाचं असतंय.
हा जो
तर आपला रोल कसा असतो त्या सगळ्यात?
सांगतो मॅडम, इथे जे काही काम होतं ना, आमचं जे क्षेत्रीय कार्यालय आहे येरवडा कळस धानोरी क्षेत्रीय कार्यालय, त्याच्या अंतर्गत जी काही पालखीची स्वच्छता होत असते ती क्षेत्रीय कार्यालयामार्फत होत असते आणि त्याच्या अंतर्गत आमच्या जे काही कोट्या आहेत 15 कोट्या, त्या कोट्यांमार्फत सगळी साफसफाई केली जाते. त्यासाठी आमचा स्टाफ सकाळी 7 वाजल्यापासून पालखी गेल्यानंतर जो काही कचरा असेल तो सगळा उचलल्याशिवाय कोणीही घरी जात नाही आणि पूर्ण कचरा वगैरे जे काय असेल ते पूर्ण स्वच्छतेची कामं ही आमच्या आरोग्य कोटीमार्फत केली जातात. आता माझा हा जो स्टाफ आहे तो येरवडा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत विद्यानगर आरोग्य कोटी त्यांचा आम्ही स्टाफ आहे. प्रत्येकाला एक एरिया ठरवून दिलेला आहे, त्या एरियामार्फत प्रत्येक कोटीमार्फत त्या एरियाची स्वच्छता केली जाते. आणि सकाळी 7 वाजता सगळा माझा स्टाफ आलेला आहे, परंतु पूर्ण रस्त्याची संपूर्ण स्वच्छता झाल्याशिवाय कोणी घरी जात नाही.
खरंच खूप सुंदर आहे, कारण जसं आपण वारी परंपरा जोपासतो आहे, जपतो आहे, त्या पण स्वच्छतेकडे विशेष लक्ष देत आहोत, ही खूप महत्वाची बाब आहे. कारण स्वच्छता, सध्या पावसाळा सुरू आहे आणि स्वच्छता जर नाही केली गेली तर त्याचा परिणाम आपल्याच आरोग्यावर होणार आहे. म्हणून आपलं खूप असं छान काम चाललेलं आहे.
स्वच्छतेबाबत कुठलीही दिरंगाई केली जात नाही. जो काही कचरा असेल, आता तुम्ही जर थोड्या वेळाने पाहिला तर तुम्हाला वाटणार नाही की इथं पालखी मार्ग आहे म्हणून. पूर्णपणे स्वच्छता करूनच पूर्ण स्टाफ हा घरी जातो.
खरंच खूप छान आहे. आपल्या सर्वांचे आभार आणि आपल्या पुढील कार्यास शुभेच्छा. आपल्या हातून अगदी हे वारीच नाही तर ठिकठिकाणी असं स्वच्छतेचं पुणेभरात काम होत असतं आणि खरं तर याची दखल घ्यायला हवी आणि आमच्याकडनं खरंच आपल्याला धन्यवाद आणि आभार.
धन्यवाद.